नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सहा हजार पार. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच कुठेतरी हा सवाल सध्या माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि खरं सांगतो, आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सहा हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक आणि सविस्तर उत्तर. आणि जर आपल्याला सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी कृपया करून आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर सोयाबीनचा भाव हा सहा हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागू शकते. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या सोयाबीनचा भाव हा पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान आहे. मागच्या चार पाच दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथं आहे. सध्या सोयाबीनचा बाजारभाव स्थिर आहे. मग अशा परिस्थितीत कास्तकार बांधव विचारतोय, काय सोयाबीनच्या भावातील तेजी संपली का? तर लक्षात घ्या, सोयाबीनच्या भावातील तेजी संपलेली नाही, पण सोयाबीनच्या तेजीला ब्रेक लागला एवढं मात्र खरं.
सध्या सोयाबीनचा भाव हा का वाढत नाही? तर आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे भाव हे या ठिकाणी कोसळले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलर हे मजबूत झाले. डॉलर मजबूत झालं की ॲग्री कमोडिटीज स्वस्त होत असतात. त्याचबरोबर कापूस मार्केट जी आहे ती त्या ठिकाणी स्वस्त झाली आहे, कारण सी सी आय कापूस विकत आहे आणि याच्यामुळं कापूस पर्यायानं सरकी पर्यायानं सरकी तेल स्वस्त झाले. या सर्वांचा सोया तेलावरती दबाव येताना दिसत आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या घडीची लेटेस्ट न्यूज काय की अमेरिका आणि भारत या दोन देशामध्ये जे टॅरिफचा मुद्दा होता तो आता निकाली निघालाय आणि भारतातून अठरा टक्के टॅरिफनं अमेरिकेत निर्यात होणार आहे, ज्यामुळं खूप जबरदस्त मार्ग मोकळा झालाय. यामुळं आता रुपया स्ट्रॉंग होणार, तर यामुळं सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव काही दिवस दबावात राहतील असं जाणकारांचं मत आहे. परंतु फंडामेंटल्स बघितलं तर मागणीपेक्षा पुरवठा अत्यल्प असल्यामुळं सोयाबीनच्या भावातील तेजी पूर्ववत व्हायला काही जास्त उशीर लागणार नाही. पण जी एक सहा हजाराची आस अपेक्षा होती की बाबा फेब्रुवारी एंडिंगला किंवा मे बी मार्चच्या मध्यावरती सोयाबीन सहा हजार होईल, त्यासाठी मात्र आपल्याला मार्चच्या शेवट किंवा पंधरा एप्रिल म्हणजे एप्रिलचा मध्ये इथपर्यंत सुद्धा वाट बघावी लागू शकते. जागतिक परिदृश्याचा व आपल्या देशांतर्गत बाजाराचा एकंदर विचार केला तर आणखीन ज्या परिस्थिती असतात त्याच्यावरती भाव हा अवलंबून असतो. यामुळं विचारपूर्वक आपण सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण सदतीसशे अडतीसशे पासून भाव हा सध्या साडेपाच हजारापर्यंत पोहोचलाय. माझं तर थेट मत आहे की आपण जास्त लोभात न पडता इथं पंचवीस ते तीस टक्के सोयाबीन सध्या विकावं आणि इथून पुढे मग तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विकलं तर कुठेतरी आपला या ठिकाणी फायदा हा हंड्रेड पर्सेंट होऊ शकतो. शेवटी सोयाबीन हे आपल्यापाशी जे आहे ते आपलं सोयाबीन आहे, म्हणून ज्यानं त्यानं आपल्या परीनं निर्णय घ्यावा, परीनं जोखीम घ्यावी. पण एकदा सोयाबीन न विकता टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विक्री करावी हा आपल्याला माझा मार्मिक सल्ला, ज्याची सुरुवात छप्पन सत्तावन्न म्हणजे पाच हजार सहाशे पाच हजार सातशेच्या दरापासून आपण करू शकता. तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटतंय आपणास आवडली, व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मित्र सातत्यानं तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.